नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 498. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिव्यांग कल्याण विभागानं एक 9 ऑक्टोबर 2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केला आहे, त्याची माहिती व आपण विचारलेल्या एकूण 12 प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहेत. चला, पहिल्यांदा आपण त्या दिव्यांग कल्याण विभागानं जो 9 ऑक्टोबरला 2025ला शासन निर्णय निर्गमित केला आहे त्याची आपण माहिती घेऊया. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय व इतर सर्व संस्थांमध्ये दिव्यांग आरक्षणांतर्गत पदभरतीसाठी दिव्यांगांचे एक वैश्विक ओळखपत्र देण्याचं ऑलरेडी शासनाचा निर्णय आहे. आता याप्रमाणे हे असं ओळखपत्र देणं अनिवार्य करण्यात आलं होतं आणि हे कुठल्या बाबत, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 मधील कलम 34 अन्वये. आता हे जे ओळखपत्र द्यायचं होतं ते कोणाला, ज्यांचं दिव्यांगत्व 40 ते 40 किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशांना. पण अनेक ठिकाणी असं आढळून आलं की हे जे वैश्विक <clears throat> ओळखपत्र दिलेलं गेलेलं आहे त्यामध्ये 40% कमी ज्यांचं दिव्यांगत्व आहे अशांना देखील दिलेलं आहे. म्हणजेच एक प्रकारे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र निर्गमित केले गेले आहेत आणि काही लोकांनी त्याच्यासंबंधी नोकऱ्या घेतल्या आहेत किंवा इतर काही शासक लाभ घेतलेले आहेत. आणि म्हणूनच शासनाने हा एक निर्णय निर्गमित केला आहे आणि या निर्णयाप्रमाणे शासनाने यांचे जे जे आतापर्यंत ही जी दिव्यांग वैश्विक ओळखपत्र दिले आहेत त्याची पडताळणी करावी अशा सूचना या शासन निर्णय 9 ऑक्टोबर 2025 दिलेले आहेत. शेवटी शासनाला जेव्हा असं लक्षात येतं की जे नियमाप्रमाणे ज्यांना नोकरी देता येत नाही त्यांना देखील जर दिली असेल तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी लागेल. पण त्याच्याकरता पुरावा म्हणून जे वैश्विक ओळखपत्र दिलेलं आहे ते बरोबर दिलं आहे का नाही याची खातरजमा करणं जरूर आहे. म्हणूनच हा शासन निर्णय दिव्यांग कल्याण विभागाने दिलेला आहे. कशामध्ये माहिती गोळा करावी वगैरे त्याचासुद्धा नमुना या शासन निर्णयाबरोबर दिलेला आहे. नेहमीप्रमाणे हा शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चला आपण आजच्या प्रश्नांच्या उत्तराकडे येऊया. हा पहिला प्रश्न आहे. यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशी पूर्ण होऊन अहवाल शिस्तभंग प्राधिकरणाकडे पाठवून 1 वर्ष झालं तरी कोणतीही कार्यवाही नाही. आता मग त्यांचं विचारणं आहे की ह्या असा चौकशी आल्यावर किती वेळामध्ये निर्णय घेतला पाहिजे, यासंबंधी काही मुदत आहे का? तर या संदर्भात मी या प्रश्नकर्त्यांना एवढंच सांगेन की शासनाने ज्या सूचना काढलेल्या आहेत, एक 7/4/2008ला परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये शासनाने असं म्हटलेलं आहे की ज्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सल्ला घ्यायची आवश्यकता नसते अशा प्रकरणामध्ये विभागीय चौकशी अहवाल आल्यापासून त्याच्यावर 2 महिन्यात निर्णय घेणं आवश्यक आहे. आणि जिथे मात्र लोकसेवा आयोगाचा सल्ला घ्यायचा असतो शिक्षा देण्यापूर्वी, तिथे मात्र ती मुदत 2 महिन्याच्या ऐवजी 3 मुदत दिलेली आहे. थोडक्यात आपल्या प्रकरणामध्ये चौकशी अहवाल पाहून 1 वर्ष होऊन गेलेलं आहे तरी त्यांनी अजून निर्णय घेतले नाही, ही बाब खरोखरच योग्य नाही. पण आता याबरोबर आपल्याला काय करता येईल? त्यांनी योग्य मुदतीमध्ये निर्णय घेतला नाही म्हणजे आपल्यावरची विभागीय चौकशी संपुष्टात आली का? तर संपुष्टात आली नाही. तर एक तर आपल्याला ह्याच्याविरुद्ध दाद मागावी लागेल. आता दाद मागावी म्हणजे याच्याकरता इतक्या लवकर निर्णय घ्यावा याकरता तुम्ही महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे एवढा खर्च करून जाणं, आणि गेला तरी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण असाच आदेश देईल की विभागीय चौकशी अहवालावर आपण ताबडतोब किंवा काही कालमर्यादा ठरवून दिली जाईल निर्णय घेण्याकरता. तर म्हणून मी आपल्याला सुचवीन की या आपण शिस्तभंगविषयक प्राधिकरणाला हा 7/4/2008चं जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकाचा हवाला देऊन शिस्तभंग प्राधिकरणाकडे अर्ज करा आणि त्या अर्जामध्ये म्हणा की या मदतीत केलं नाही त्यामुळे मला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागावे लागेल. आपण हा जो 7/4/2018चा जो शासन निर्णय आहे तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला पुढच्या प्रश्नावर येऊया. ह्या सागर शिंदे नावाच्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी एक नुकताच म्हणजे 6 ऑक्टोबरला मुंबई उच्च न्यायालयाने किशोर चकोले विरुद्ध वेस्टर्न कोल्डफील्ड या प्रकरणामध्ये एक निर्णय दिलेला आहे आणि त्यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांना त्रास देण्याची मोकळीक देता येणार नाही. हा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा महत्त्वाचा निर्णय आहे आणि हा त्यांनी माझ्याकडे त्याचा मराठीतला गोषवारा पाठवला आहे, पण याच्यावर व्हिडिओ करावा अशासाठीच त्यांनी जो पाठवला आहे. मी या इंग्लिश व्हर्शन डाउनलोड करून त्याचा अभ्यास करून त्यावर जरूर व्हिडिओ करीन. चला प्रश्न क्रमांक 3 हे आहेत उपनिबंधक वैधमापन विभाग सांगलीमध्ये. आता हे शिपाई म्हणून 24 जानेवारी 2008मध्ये लागले. मग त्यांची कराडला बदली झाली. त्यांचा 2020मध्ये एक गुन्हा दाखल झाला, मग त्यांचं निलंबन झालं, मग पुढे पुनर्स्थापना वगैरे झाली. आता यांचं म्हणणं आहे की 23/4/2021ला सहकाऱ्यांची यांच्याबरोबर जे रिक्रूट झाले त्यांची पदोन्नती झाली, पण यांची काही पदोन्नती झाली नाही.
आपल्याविरुद्ध जो फौजदारी गुन्हा दाखल केला आहे तो गुन्हा प्रलंबित असल्यामुळे आपल्याला पदोन्नती दिलेली नाही असे दिसते. पण या करण्याकरता आपल्याला काही शासनाने या संदर्भातली काही जी परिपत्रकं काढले किंवा शासन निर्णय निर्गमित केला आहे त्याची माहिती घेऊन आपल्याला वरिष्ठांकडे अर्ज करता येईल. पण त्यापूर्वी मी आपल्याला सांगेन की आपण कागदपत्रासह माझी भेट घ्या, त्यासाठी मुलाखतीची वेळ, तारीख व वेळ ठरवून घ्या आणि त्याच्याकरता वर्षा सावरखंडे यांना फोन करा. त्यांचा फोन नंबर आहे 02025608163. अर्थात फोन जेव्हा कराल हा कार्यालयीन वेळेमध्ये फोन करा. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 4. यांचं म्हणणं आहे आरोग्य सेवक म्हणून 10 महिने यांनी काम केलं, पण एक वर्षाचा प्रोबेशन होता, पण त्यांच्यावर 2023मध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि म्हणून नंतर त्यांची सेवा समाप्त झालेली आहे. आता सेवा समाप्त झाली आहे, त्यापूर्वी आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी केली होती का आणि आपल्याला काही नोटीस वगैरे दिली होती का? ह्या आपल्या आपण जे मेल किंवा कॉमेंट केले त्याच्यावरून काही होत नाही. पण एखाद्याने कर्मचाऱ्याने माहिती दडवली म्हणून त्याला नोकरी देता येत नाही, अशा पद्धतीचे निश्चित निर्णय आहेत. पण आणि म्हणून मी आपल्याला सुचवीन की मगाशी मी सांगितलं त्या प्रश्नकर्त्यांना जसं सांगितलं, आपण कागदपत्रासह माझ्या मुलाखतीची वेळ व ठरवून घ्या आणि कागदपत्रासह येऊन भेटवा. पण त्यापूर्वी आपल्यासारखं जे प्रकरण आहे याच्यामध्ये जे न्यायालयाने निर्णय दिलेले आहे त्यासंबंधीचे मी व्हिडिओ केले, 2 व्हिडिओ आहे, एक व्हिडिओ क्रमांक 208 आणि दुसरा 216. हे दोन्ही व्हिडिओ आपण पहा, म्हणजे आपल्या पुष्कळशा शंका दूर होतील आणि नंतर कागदपत्रासह येऊन मला भेटा. प्रश्न क्रमांक 5. हे म्हणतात हे शिक्षण संस्थेत प्रयोगशाळा सहाय्यक आहेत, 7 वर्ष कामावर आहेत, मूळ नियुक्ती त्यांचा आदेश आहे, पण सध्या काही दिवसापासून यांना हजेरीपटावर ते संस्थेमधले जे अधिकारी आहेत ते काही सही करून देत नाही आहेत. आता मी काय करावं असं पण मी आपल्याला म्हणेन, आपल्याला सही करून देतात, पगार मिळतो आहे का? बरं, संस्थेने आपल्याला काही नोटीस वगैरे दिलेली आहे का? पण असं असलं तरी आपल्याला मस्टरवर सही करून देत नाही, कदाचित आपल्याला नोकरीवरून काढून टाकण्याचा संस्थेचा विचार असावा आणि म्हणून याबद्दल त्यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली, आपल्याला पगार नाही वगैरे दिला, काढून टाकलं तर आपल्याला योग्य त्या न्यायालयात दाद मागावी लागेल. म्हणून आपल्याला आपण कायदेशीर सल्ला घ्या, अन्यथा माझ्याकडे माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून कागदपत्रासह येऊन भेटा. पुढच्या प्रश्नावर प्रश्न क्रमांक 6. यांचं म्हणणं आहे की यांच्या काकांवर अँटी करप्शनचा गुन्हा दाखल झाला आहे.
आणि ते 30 जून 2021ला सेवानिवृत्त झाले. यांच्याकडे काही थकबाकी नाही, पण यांना सेवा उपदान मिळेल का? नाही. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याविरुद्ध जर विभागीय चौकशी प्रलंबित असेल किंवा न्यायालयीन प्रकरण प्रलंबित असेल तर त्याला सेवा उपदान देय नाही. चला पुढच्या प्रश्न क्रमांक 7, पोलीस कॉन्स्टेबल आहेत. यांचं निवडणूक आचारसंहितेमध्ये हे गैरहजर होते, पण प्रत्यक्ष इलेक्शनच्या वेळी यांनी काम चांगलं केलं, त्यांना 2 रिवॉर्ड्स पण दिले DCPंनी, पण ते जे गैरहजर राहिले होते त्याकरता त्यांची 1 वर्ष वेतनवाढ थांबवली. आणि पण त्यांनी पुढे अपील केलं, पण अपील वेळेत केलं नाही म्हणून ते अपील देखील नाकारलं. आता यांचं म्हणणं आहे काय करावं, तर पहिल्यांदा मी आपल्याला विचारीन की आपली जी वेतनवाढ थांबवली एक, ती पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी आहे का परिणाम करणारी नाही आहे, याचा खुलासा आपण आपल्या म्हणजे केलेला नाही. आपण उद्या जर फक्त पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी नसेल तर त्याकरता न्यायालयात वगैरे जाणं हा फार खर्चिक होईल, म्हणून त्याची आवश्यकता नाही. तेव्हा मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला जी वेतनवाढ थांबवली त्याचा आदेशची प्रत माझ्याकडे पाठवा, karmacharimitra@gmail.com या ईमेल ॲड्रेसवर. चला प्रश्न क्रमांक 7, हा फार महत्त्वाचा प्रश्न इन the sense की दीर्घ सुट्टी विभागात काम करणाऱ्या कर्मचारी यांना रजा रोखी लागू करणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ कॉलेज असेल, शाळा असेल, जिथे जो शिक्षक वर्ग असतो त्यांना उन्हाळ्याची सुट्टी असते, दिवाळीची सुट्टी असते, अशी जी काम करतात याला म्हणतात दीर्घ सुट्टी विभाग. आता या दीर्घ सुट्टी विभागांना अर्जित रजा असते का? तर महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 50 प्रमाणे जे दीर्घ सुट्टी विभाग आहेत त्या कर्मचाऱ्यांना सोडून इतरांना अर्जित रजा आहे. म्हणजेच दीर्घ सुट्टी विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, म्हणजे ते त्याच्यात प्रोफेसर आहेत, असोसिएट प्रोफेसर वगैरे सर्व आहेत, यांना अनुदान आपल्याला अर्जित रजा नाही. आता ही वेकेशन डिपार्टमेंट कुठली? तर महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम जे 1981 आहेत त्याच्यामध्ये अपेंडिक्स 2 आहे आणि त्या अपेंडिक्स 2मध्ये कुठल्या पदांना त्या काम करणाऱ्यांना अर्जित रजा नाही याचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. तेव्हा आपण तो जर अपेंडिक्स पाहिलं तर आपल्या लक्षात येईल. आता आपण म्हणाल की जे खाजगी संस्थेने चालवल्या शैक्षणिक संस्थेमध्ये काम करतात त्यांना पूर्वी एक अर्धवेतनी रजा दिली जात असे. किती? 20 दिवस अर्धवेतनी रजा. आता ही दिली जायची ती की वैद्यकीय कारणास्तव का इतर कारणास्तव, पण शासनाने एक मागे आदेश काढला होता की ही अर्धवेतनी रजा त्याची जी आहे ती रजेमध्ये कन्व्हर्ट करायची, म्हणजे अर्जित रजेमध्ये कन्व्हर्ट करावी. परंतु त्यामध्ये देखील शासनाने स्पष्ट केलं होतं की ही अर्जित रजाचं रोखीकरण मिळणार नाही. थोडक्यात जी दीर्घकालीन सुट्टी विभागामध्ये काम करतात किंवा वेकेशन आपण म्हणतो त्यांना, त्यांना काम करणाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण देय नाही. चला पुढचा प्रश्न क्रमांक 9. या प्रश्नकर्त्यांनी एक प्रश्न विचारला आहे की महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी स्वेतर सेवा या नियमातील नियम 70 1 अ व 1 ब्रे प्रमाणे सेवा काळाबद्दल वेतन आणि भत्ते दिले, त्यामध्ये प्रवास भत्त्याचा समावेश होता. हा नियम जो 70 आहे कसा करताय? एखाद्या कर्मचाऱ्याला बडतर्फ केलं किंवा कामावरून काढून टाकलं तर अशा कर्मचाऱ्याचा जो आदेश काढला तो जर रद्द केला न्यायालयाने तर मग तो जो बडतर्फीपासून पुन्हा कामावर घेतला हा जो काळ आहे तो ठरवला जातो ह्या नियम 70मध्ये. आणि त्याच्यामध्ये किती देतात वेतन व भत्ते याचा आदेश द्यावा लागतो शिस्तभंग विषय. पण अशा वेळी जर तो संपूर्ण काळ सेवा काळ धरला तर त्याला वेतन व भत्ते, वेतन मिळतात, भत्ते मिळतात. भत्ते म्हणजे महागाई भत्ता, त्यांना प्रवास भत्ता नाही. हा प्रवास भत्ता काय? प्रवास भत्ता म्हणजे रिइम्बर्समेंट ऑफ एक्सपेंडिचर. त्यांनी प्रवास केलेलाच नाही, तो खर्च केलेला नाही, त्यामुळे त्यांना प्रवास भत्ता देय नाही. चला प्रश्न 10. यांचं म्हणणं वैयक्तिक प्रकरणात कोर्टाने निकाल दिला तर इतरांना सर्वांना लागू होईल का? इतरांना लागू होणार नाही. एखादा वैयक्तिक जे प्रकरण असतं त्याला म्हणतात, दिलेलं जे असतं त्याला म्हणतात जजमेंट इन पर्सनेम. आणि तेवढ्या जे जजमेंट असतं त्या प्रकरणातील परिस्थिती विचारात घेऊन मग निर्णय दिलेला असतो, पण ते त्याला जजमेंट इन रेम म्हणता येत नाही. त्यामुळे वैयक्तिक प्रकरणात दिलेला निकाल इतरांना सरसकट लागू होत नाही. पण एखाद्या प्रकरणात शासनाने न्यायालयाने असा निर्णय केल्यानंतर व अशीच प्रकरण असेल तसं स्पेसिफिक जर निर्णय दिला तरच लागू होतो, अन्यथा नाही. पुढच्या प्रश्नावर करूया. कनिष्ठ पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पदाचे काम जबरदस्ती करून घेता येते का? नाही. त्यांना वरिष्ठ पदाचा कार्यभार दिला तर मात्र त्या कनिष्ठ कर्मचाऱ्याला घ्यायचे, अन्यथा जबरदस्तीने वरिष्ठ पदाचं काम करून घेता येणार नाही. तेव्हा अशा बद्दल जर आपली काही तक्रार असेल तर आपल्या वरिष्ठांकडे करा. चला आजच्या प्रश्नाकडे, शेवटच्या प्रश्नाकडे या. हा फार प्रश्न महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे की 30 जून रोजी जे सेवानिवृत्त होते ते कर्मचारी, तर त्यांना पूर्वीची जी 1 जुलैची वेतनवाढ देय नव्हती. मग त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने प्रकरणात निर्णय दिला, उच्च न्यायालयाने दिला आणि मग ही 1 जुलैची वेतनवाढ द्यावी असा शासन निर्णय शासनाने निर्गमित केला. केव्हा केला? 28 जून 2023ला. गेल्या व्हिडिओमध्ये देखील असा एका प्रश्नाला उत्तर देताना मी सांगितलं की जरी ती 1 जुलैची वेतनवाढ दे आहे तरी कोणाला दिली जाईल? ज्यांची 30 जूनला 1 वर्ष अर्हता सरकारी सेवा झाली असेल त्यांनाच दिली जाईल. आज या ठिकाणी देखील या प्रश्नकर्त्यांचा तोच प्रश्न आहे.
की बुवा आज एक वर्ष झालं नसेल तर त्यांना देय येईल का, तर त्यांना ती वेतनवाढ देय नाही. गेल्या आठवड्यात मी सांगितलं एका प्रकरणामध्ये असं ज्याची एक वर्ष अर्हताकारी सेवा झालेली नाही, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की एखादा कर्मचारी 30 जून 2024ला सेवानिवृत्त झाला, पण त्याचा 30 जून 23च्या नंतर त्याला कर्मचाऱ्याला जर प्रमोशन मिळालं असेल, धरून चाला की 1 ऑगस्ट 2023ला प्रमोशन मिळालं आणि मग 2024ला तो रिटायर झाला, म्हणजेच आणि जेव्हा त्याला पदोन्नती मिळाली तेव्हा त्याचं वेतन निश्चित झाली, त्यानंतर त्याची त्या वेतन श्रेणीमध्ये एक वर्ष सेवा झाली नाही म्हणून त्या कर्मचाऱ्याचं जे प्रकरण एजीकडे गेल्यानंतर एजीने मुद्दा निश्चित काढला की यांची अर्हता सेवा झालेली नाही आणि म्हणून त्यांना 1 जुलैची वेतनवाढ देय नाही. आणि म्हणून मी सांगितलं हे शासनाचं जे 28 जून 2023चं परिपत्रक आहे याच्यामध्ये हा स्पष्ट खुलासा केलेला आहे की एक वर्ष 30 जूनला रिटायर्ड होणाऱ्या सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची जर एक वर्ष त्याच्या आधी अर्हताकारी सेवा झाली असेल तरच 1 जुलैची वेतनवाढ द्यावी आणि म्हणून ही वेतनवाढ देता येत नाही. हा मुद्दा मी स्पष्ट खुलासा केला. आणि 28 जून 2023चं जे शासनाचा निर्णय आहे त्या शासनाचा निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि इतरांना सबस्क्राईब करण्यास सांगा. या चॅनलवर आता जवळजवळ 500 व्हिडिओ होणार आहेत. इतकी माहिती इतक्या विषयाची दिलेली आहे, ते माहिती जास्तीत जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवावी. हे जर व्हायचं असेल तर आपणच आपल्या मित्रांना, सहकाऱ्यांना या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणारच आहोत पुढच्या सोमवारी म्हणजेच 20 ऑक्टोबर 2025ला. धन्यवाद.